नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवयाची खीर बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. शेवयाची खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य ह्या मी बारीक शेवया घेतलेल्या आहेत. हे काजू बदाम असे कट करून घेतलेले आहेत आणि हा मसाला आहे दूध मसाला सुहानाचा खिरीसाठी, आणि तूप आणि साखर लागणार आहे आपल्याला. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे आपण गॅसवर टोप ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा असं मी तूप टाकून घेते. तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मी ह्या शेवया टाकून घेते. शेवया थोड्याशा आपण तुपामध्ये जर अशा हलक्या भाजून घ्यायच्या, जास्त भाजायच्या नाही. ह्या शेवया ऑलरेडी भाजलेल्या असतात, त्यामुळे जास्त काही भाजायची गरज नसते. हे मी असं भाजून घेते मस्त. त्यामध्येच आता आपण हे काजू बदाम टाकूया, म्हणजे तुपात मस्त तळले जातील. हे बघा, हे मस्त असं भाजत आलेलं आहे, भाजत आलेलं आहे. बघा असं लालसर होईपर्यंत थोडंसं जास्त आपल्याला भाजायचं नाही आहे, पण जर असे असं तूप असं गरम गरम लागलं पाहिजे शेवयांना, म्हणून जराशी आपण शेकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दूध टाकून घेते. बघा, मी दूध टाकून घेते. आता हे आपण यामध्ये साखर टाकून घेऊया. आपल्याला कसं कमी जास्त गोड पाहिजे तसं साखर टाकून घेऊ. साखर टाकून घेतलेली आहे आपण यामध्ये, आपल्याला जसं कमी जास्त गोड पाहिजे असं. आता ह्याला मस्त अशी उकळी फुटून द्या. त्यामध्ये चिमटभर मीठ टाकून घेणार आहे आपण आणि खिरीचा मसाला टाकून घ्यायचा आहे. हे मी चिमटभर असं मीठ टाकून घेते. आता ह्याला मस्त अशी उकळी आलेली आहे, आपण त्यामध्ये दुधाचा मसाला टाकून घेऊया. हे बघा, हे मसाला टाकून घेते मी आणि एक दोन उकळी काढून घेते. मस्त हे बघा, शिजलेली आहे आपली खीर, खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली शेवयाची खीर.
खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली शेवयाची खीर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.